मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज या मोहरा गावी आलो असता तर एकदम सुंदर असा एकमेव आपल्या महाराष्ट्रातला एकमेव चांगल्या प्रकारचा उपक्रम आम्हाला या ठिकाणी पाहण्यास मिळाला. तर मी आपल्या सामना वृत्तपत्राचे पत्रकार रवींद्र पिंपळे सरांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम आम्हाला या ठिकाणी पाहावास मिळाला. कारण आज या मोहरा गावी आम्ही आलो असता तर 35 एकर गायरान जमिनीमध्ये वृक्ष लागवड आपले मोहरा गावचे तरुण तडफदार व कर्तव्यदक्ष सरपंच समाधान गाडेकर यांच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी पाहण्यास मिळाला. तर आज या मोहरा गावी आलो असता तर या 35 एकरमध्ये आज ही जमीन मला वाटतं याच्या अगोदर एकदम खडकाळ जमीन होती, पण या जमिनीला JCBच्या माध्यमाने लेवल करून आज या 35 एकर जमिनीमध्ये मला 75,000 वृक्ष या ठिकाणी लावलेले आहे आणि बाकी राहिलेले जे वृक्ष आहे हे टप्प्याटप्प्याने या ठिकाणी लावण्यात येणार आहे. तर या 35 एकरला नुसते झाडेच या ठिकाणी त्यांनी लावलेले, तर तार कंपाऊंड सुद्धा त्यांनी या 35 एकरला या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी पाहण्यास आलो तर एक नामांकित कंपनीने या ठिकाणी हे वृक्ष या ठिकाणी दिलेले आहे आणि त्यांचेच मजूर या ठिकाणी या वृक्ष लागवडीसाठी या ठिकाणी उपस्थित आहे. तर खरंच एक म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. आणि या उपक्रम राबवण्यासाठी आपल्या कन्नड तालुक्याचे तहसीलदार विद्याचरण कडवळकर साहेब यांच्या प्रेरणेतून हा महाराष्ट्र लेवलचा उपक्रम मोहरा गावामध्ये या ठिकाणी राबवण्यात येत आहे. तर खरंच आनंदाची गोष्ट आहे, कारण आतापर्यंत आपण झाडे लावा झाडे जगवा ही फक्त वृत्तपत्रामध्ये या ठिकाणी बातमी पाहतो, पण एक हे वेळे सरपंच आपले समाधान गाडेकर यांनी हा उपक्रम नुसता कागदोपत्री न करता एक अंमलात या ठिकाणी आणलेला आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व कन्नड तालुक्यातील सरपंचांना एक विनंती करतो की एक वेळेस आपण या मोहरा गावाला या ठिकाणी भेट देण्यास यावे, कारण या सरपंचांनी इतका छान उपक्रम म्हणजे असंभव उपक्रम, ते बी 75 जातीचे आणि त्या वृक्षामधून या वृक्ष सीताफळीचे आहे, चिंचाच्या त्या वृक्षातून आपल्याला फळं सुद्धा खाण्यासाठी या ठिकाणी मिळणार आहे. तर नुसतं झाडेच त्यांनी या ठिकाणी लावले नाही, तर एक एक एकरचे दोन असे शेततळे त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. आणि या वृक्षाला त्यांनी ते वृक्ष या ठिकाणी लावणार नाही तर त्यांना ते ठिबकच्या माध्यमातून पाण्याचा पुरवठा सुद्धा या ठिकाणी करणार आहे. तर खरंच एक प्रशंसनीय गोष्टी सरपंच यांनी केलेली आहे. तर मी त्यांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आपल्या महाराष्ट्रात मी सांगतो जोपर्यंत सूर्यचंद्र राहील तोपर्यंत सरपंच साहेब तुमचं नाव या ठिकाणी राहणार आहे. कारण झाड हे काळाची गरज या ठिकाणी बनलेली आहे. कारण कोरोना काळात आपण पाहत असाल की लोक आजार इतका खतरनाक होता की लोकांना श्वास घेण्यासाठी अडचण येत होती आणि श्वास पुरेपूर भेटत नसल्यामुळे बरेच लोक कोरोना काळात दगावले. हीच परिस्थिती पाहता आणि आपल्या गावामध्ये एक लोकांना चांगलं ऑक्सिजन भेटण्यासाठी 2.5 लाख वृक्षाची लागवड या ठिकाणी करणार आहे. 75,000 झाडे त्यांनी या ठिकाणी लावलेले आहे. खरंच एक कौतुकास्पद कार्य आपल्या सरपंच साहेबांनी या ठिकाणी केलेले आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या कन्नडचे तहसीलदार साहेब त्यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम आपल्या या मोहरा गावामध्ये राबवण्यात येत आहे. तर मी कडवळकर साहेबांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि कडवळकर साहेबांनी आपल्या सरपंच साहेबावर जी जिम्मेदारी दिली, ती जिम्मेदारी आपले सरपंच समाधान गाडेकर पाटलांनी चोखपणे या ठिकाणी पार पाडलेली आहे. तर खरंच एक प्रेरणादायी व प्रसन्नाची गोष्ट आहे. तर मी सरपंच साहेब, आमच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने व रवी भाऊ पिंपळे यांच्या वतीने आपलं खरंच मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच उपक्रम तुम्ही करत राहावे व तुमच्या माध्यमातून गावाची, तालुक्याची, परिसराची सेवा घडत राहो, अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आम्हाला या ठिकाणी बोलावून तुम्ही जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.